या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपने विधानसभा निवडणुकीची मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्या अनुषंगाने वरुड येथील रामदेव बाबा मंगल कार्यालय येथे भारतीय जनता पार्टीचे महाअधिवेशन आयोजित करण्यात आले होते. येत्या दोन महिन्यात विधानसभा निवडणूक होऊ घातले आहे. त्या निवडणुकासंदर्भात हे अधिवेशन महत्त्वाचे मानले जाते. कार्यकर्त्यांनी तयारी कशी करावी या संदर्भात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या स्थानिक विकास निधी अंतर्गत देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना स्कूटर वाटप करण्यात आले. यावेळी दिव्यांग बांधवांची काय प्रतिक्रिया आहे पाहूया.
आज संपूर्ण वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत. वरुड शहरातील श्री रामदेव बाबा सभागृह इथे आज रक्तदान शिबिर सोबतच दिव्यांग बांधवांना मोटरसायकल वाटप होणार आहे. आपल्यासोबत काही दिव्यांग बांधवांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आज नेमका आज तुम्हाला कार्यक्रम आहे, नेमका काय कार्यक्रम आहे?
गाडीचं वाटप आहे, स्कूटर गाडीचं वाटप आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे जमलेलो आहोत सगळेजण.
तुम्ही या तुम्हाला म्हणजे मोटरसायकल मिळणार आहे, या संदर्भात तुम्ही कुठे नोंदणी वगैरे केली होती का?
हो, याच्या आधी दोन महिन्याच्या आधी डॉक्युमेंट घेतले होते आणि पंधरा दिवसाच्या आधी आर टी ओमधून लायसन काढण्यासाठी डॉक्युमेंट घेतलेले होते.
आपल्यासोबत चंदूभाई यावलकर आहे, डॉक्टर बोंडे साहेब यांचे अत्यंत खंदे समर्थक आहेत, ते त्यांचे अत्यंत विश्वासू आहेत. सर, आज दिव्यांग बांधवांना मोटरसायकल वाटप होणार आहे, काय सांगू शकाल?
अतिशय चांगला कार्यक्रम डॉक्टर बोंडे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सोळा ज्युपिटर गाडी डॉक्टर अनिलजी बोंडे यांच्या स्थानिक विकास निधीतून अपंगांना आज वाटप होणार आहे. ही अतिशय आनंदाची बाब आहे. अपंगासाठीच नव्हे तर जे काही लोक राहिलेले आहे यानंतरसुद्धा हा कार्यक्रम डॉक्टर अनिलजी बोंडे सुरू ठेवणार आहे. आणि मी या सगळ्यांसाठी डॉक्टर अनिलजी बोंडे यांचे आभार मानतो की या अपंगांना त्यांनी या ज्युपिटर ज्युपिटर गाडीचं वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे.
आपल्यासोबत काही दिव्यांग बांधव आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपल्यासोबत तिलक रामजी आहे, काय नेमकं काय सांगू शकाल?
गाडी भेटून राहिला,
काय कसं वाटते?
बरं वाटते.
अरे, ग्रामीण भागातला व्यक्ती आहे, त्या त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहेत. हेच डॉक्टर बोंडे साहेबांनी हेरलं की नेमकं माझ्या दिव्यांग बांधवांना काय दिलं पाहिजे, त्यांना नेमकं कशाची गरज आहे. आपल्यासोबत सर्व दिव्यांग बांधव आहेत, दिव्यांग विकास आघाडीचे धारणीहून आलेले सर आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं सर काय सांगू शकाल तुम्ही?
अतिशय उत्साह वाटून राहिला आम्हाला जे गाडी भेटून राहिली. आतापर्यंत आम्ही हे अशी गाड्या पाहिल्या नव्हत्या, पण बोंडे साहेबाच्या माध्यमातून आमच्यावर भरपूर मात्रात आणखी धारणीहून तीन दिव्यांगांना गाडी देऊन राहिली आहे मेलघाट एरियातून. तर त्याबद्दल आम्ही बोंडे साहेबांचा खूप खूप धन्यवाद म्हणतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत निलेश नागापुरे सर आहेत, ते जिल्हाध्यक्ष आहेत दिव्यांग बांधवांचे, नेमकं काय सांगू शकाल सर?
आमची जे दिव्यांग विकास आघाडीची टीम आहे, हे खरी पाहन तर बोंडे सरांच्या हस्ते आमचा आरंभ झालेला आहे. कारण की बोंडे सर आमच्यासाठी एक देवता समान आहे आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांनी आजच्या तारखेमध्ये जवळपास सोळा गाड्यांचा, वाहनांचा वाटप करण्याचं ठरवलेलं आहे आणि सर्व दिव्यांग बांधव इथे आलेले आहे. आणि आमचं जे कार्य आहे ते भारतीय जनता पार्टीसाठी आम्ही रात्रंदिवस अहोरात्र आम्ही संघर्ष करत आहोत आणि बरेचसे लोक आम्ही जुळलेले आहोत. आमचे जे जिल्हा जिल्हा संयोजक आहे, महाराष्ट्राचे संयोजक आहे जयसिंगजी चव्हाण सर, त्यांच्या नियंत्रणाच्या खाली आम्ही काम करतो आहे. पण आमचा मुख्य उद्देश आणि आमचे जे दाता आहे ते म्हणजे आमचे Anilji Bonde sir.
Digital electronics and mobile सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आपल्यासोबत वरुड तालुक्यातील करवार येथील योगीराज भाऊ आहे. नेमकं आज तुम्हाला गाडी मिळणार आहे, काय सांगू शकाल?
आज खरोखर आनंदाचाच आहे आणि बोंडे साहेब आमचे खासदार लाडके आहेत तसेही, आणि आमच्या अपंग बांधवांना जे मोठी चाकी मोटर साय सायकल वाटप करत आहे त्यांचं आम्ही खूप अभिनंदन करत आहोत.
आपल्यासोबत विवेक भाऊ कराळे आहेत, काय सांगू शकाल तुम्ही?
आनंदाचा दिवस आहे चांगला, मोठी खुशी झाली, नंबर लागला, चांगले हे दिले.
खरंच दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर हास्य येण्याकरता लोकनेत्यांनी खरोखर जाणलं, लोकनेता असा तर असा असावा. खरोखर गरिबांना किंवा दिव्यांग बांधवांना नेमकं काय त्यांची काय समस्या आहे हे हेरून आज त्यांनी आज डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी आज या सर्व दिव्यांग बांधवांना मोटरसायकल वाटप करत आहेत आणि या आनंदामध्ये त्यांचा वाढदिवस हा आगळावेगळा साजरा होत आहे. कुठे रक्तदान शिबिर होत आहे तर कुठे दिव्यांग बांधवांना मदत होत आहे, तर विविध योजना संदर्भात माहिती प्रचार व प्रसार होत आहेत. खरोखर आजचा दिवस आनंद दिवस आहे आणि मोठ्या आनंदाने सर्व दिव्यांग बांधव नव्हे तर संपूर्ण वरुड मोर्शी तालुक्यातील नागरिक मोठ्या उत्साहाने इथे सहभागी झाले आहेत. आपल्यासोबत वरुड मोर्शी तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातून नागरिक दिव्यांग बांधव इथे आले. आपल्या धारणे आले दिव्यांग बांधवांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगू शकाल तुम्ही?
वो सर को हैप्पी बर्थडे का बहुत स्वागत। मेरे को ज़्यादा बोलना नहीं
आपको कैसा लग रहा, आपको गाड़ी मिल रही है, कैसा लग रहा?
बहुत खुश हो गए, बहुत अच्छा लग रहा है।
तुम्ही आज इथे धारणीहून इथे आले, नेमकं तुम्हाला तुम्हाला नेमकं ब- काय आमंत्रण आलं होतं की काय होतं?
कोडू भाऊ ने हमको लेकर आए, कोडू भाऊ ने सब फॉर्म वॉर्म सब भरा और हम यहाँ पे आए, वो उन्हीं लोग लेकर आए सुबह।
आज आपको गाड़ी मिल रही है, कैसा लग रहा?
बहुत बहुत खुशी हो रही, बहुत अच्छा आनंद आ रहा है।
आपल्यासोबत वरुड तालुका दिव्यांगाचे अध्यक्ष गजानन भाऊ खडसे आहेत. आजचा हा कार्यक्रम, आजचा आनंदाचा क्षण आहे सर्व दिव्यांग बांधवांसाठी. नेमकं गजानन भाऊ काय सांगू शकाल तुम्ही?
आमच्या या अमरावती जिल्ह्यातील तसेच वरुड मोर्शी तालुक्यातील सर्व दिव्यांग जे गरजूवंत दिव्यांग होतं, खरोखर बोंडे साहेबांचे मानावे तितके आभार कमीच पडतात. कारण दोन हजार चौदामध्ये सुद्धा आमदार आणि कृषीमंत्री असतानासुद्धा बोंडे साहेबांनी दिव्यांगांना मोपेड गाडी दिली होती. त्यानंतर दिव्यांगांना दीड करोड दीड दोन करोडचं साहित्यसुद्धा म दिलेलं होतं आणि खरोखर अ, गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचे एक अ, मोठं धाडस डॉक्टर अनिल बोंडे साहेबांमध्ये आहे. आज आमचे सर्व अ, म, धारणी, चिखलदरा, परतवाडा, चांदूर बाजार, अमरावती, मोर्शी, वरुडचे सर्व दिव्यांग बांधव खूप आनंदामध्ये आहे. त्यांना त्यांना एक गरजेची वस्तू त्यांना मिळत आहे आणि खरोखर बोंडे साहेबांचे आभार.
परंतु आजचा हा खरा कार्यक्रम आहे, दिव्यांग बांधवांना आज इथे मोटरसायकल वाटप होणार आहे याचा आनंद पाहून आज सर्व दिव्यांग बांधवाच्या हास्य पाहावयास मिळत आहे. हेच आनंदाचा विषय महत्त्वाचा. त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाचा आगळा वेगळा दिवस आहे. पाहत राहा. कॅमेरामॅन निकू पावणेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.